थांब रे, मोठा काटा आहे.
बेंगड जरा.
डेंग नाही होय तो बहीण.
चल चल तू.
तू हे कर त्याला.
काटा बघा, अंगावर येईल तो तुझ्या, मी गेलो का?
हे असे काट्यातून आम्हाला घेऊन जाते रात्रीच्या टायमाला. हे पूर्ण जंगल आहे. हे बघा, अशी लागोपाठ जेमतेम 10, 15 ते 12 वड असतील. आमच्या पुढे अजून 4-5 जण आहेत. वाट दाखवायला एक पुढे गेलेला आहे, त्याला इकडची वाट व्यवस्थित माहिती आहे. ते जंगलामध्ये अरे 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 अरे. प्रत्येकाने दोघं दोघांच्या जोडीने एक एक वड घेतलेला आहे शिमग्याच्या होलीसाठी. उद्या हे वड सर्व आम्ही जपून गावाच्या वरती ठेवणार किल्ल्यासाठी.
त्याच्या घरात तुझा असता विषय
तर ब्लॉगमध्ये आम्ही अर्धा अर्धा दाखवणार. आता मी थोड्या वेळाने ब्लॉग बंद करतो, काही वेळाने पुन्हा अपलोड हे करतो, चालू करतो. अजून पोरं येणार आहेत आणि सर्व एक ठिकाणी कातवारीवर जमणार. हे सर्व रात्रीच्या अंधारात गुपचूप केलं जातं, कोणाला दुखावत नको म्हणून, कोणाच्या कवाडला तोडला वगैरे असं काही असतं त्यामुळे. हे बघा, हे आता आलोय कातवारीवर. हे बघा गाव, आम्ही अजून डोंगरावरतीच आहे. हे कातवारी का बोलतात? कारण इथं पूर्ण हा कातल आहे. हे अशी आमची पोरं पाठून शिव्या घालणार एकमेकांना. हा होलीचा मान आहे म्हणून कोण राग घेऊन धरणार नाही.
बोंबा मारतो.
बोंबा बोंबा. आज यावेळी पोरं थोडी कमी आलीत त्यामुळे, नाही तर अजून बोंबा आली असते. हे बघा, असे बसून बसून जायला लागते, कारण की मोठा रस्ता आहे. मी मध्ये राहतो रे. अरे आई झोली, हा काय एवढा का स्लिपरी आहे?
हा, तिथं चाल सध्या.
अरे काय घंटा थांब, वरून खाली आलो. अरे थांबायला होईना आहे.
हा टाक. दिसेल का संत्या इथनं?
हा, इथून घेतो, तू जा खाली जा.
मी ते कातल्यावर थांबतो, कातल्यावर चप्पल
अशा प्रकारे. अरे तिच्या आहे बघा, ही बघा. अच्छा अच्छा अच्छा. अरे थांब थांब थांब. हे कुठे फेकली यांनी? थांब रे, हिला टाकतो मी. हा जा या तिला. ते खेचल्याशिवाय जाणार नाही पुढं ती. अरे पाय सरकतायत माझ्या बुटाचे ना, मी थांबलो असतो मध्ये. इथे थांबायला लागेल मला. ती आतमध्ये गेली का? घे पाठी, घे घे पाठी घे, टाक धकल. आज होळीचा दिवस आहे आणि आम्ही आता वड म्हणजे होळीसाठी आंबा, आंब्याचा एक प्रकारे पिंडा पण म्हणला जातो, कधी सावलीचा पण लावला जातो, ते आणायला चालत आहे. ऑटो आमची वाजत कधी अर्धी मंडळी आहे, अर्धी मंडळी पुढे गेलेली आहे. आणि अशा प्रकारची मजा करायला लागते. आज काल रात्रीपासून रात्री आम्ही पहिला जंगलात गेलो, वड घेऊन आलो, वड. नंतर आता आंबा आणायला आलो. दिवसभर आमचा असंच काम चालू राहतो होळीच्या दिवशी. हे आमचे ह्यावेळचे नवरदेव. हे प्रत्येक वेळी होळीला आम्ही एक नवरदेव पकडायचा आणि त्याला लुटायचा. पुढचा पण नवरदेव आहे, पण तो कंजूस आहे एक नंबरचा.
ही असते वरती मजा. आता काय झालंय की काही पोरं गेले तर आंबा तोडायला आणि मग राहिलेले पोरं काय बँजो बिंजो आपल्या गावीच्या घरामध्ये बँजो आहेत जुनेवाले, ते घेऊन येणार, वाजवणार, इकडे बनाटा खेळणार, मजा करणार. अशा प्रकारची मजा. इथे कुणाचा राग नाही, काय नाही, कुणाची दुश्मनी नाही. सर्व राग विसरून एकमेकांचा कुणावरती राग असेल तो पण विसरला जातो. सर्व एकत्र येऊन मजा करतात. हे आता हे बँजो वाजवतात वरती बसले दगडावरती, ते आमच्या उद्याचे संकासूर, जे उद्या आमचा खेळ जाईल दुरीवर झाले की दुसऱ्या दिवशी. आज होळीचा दिवस आहे, तर आंबा आणायपर्यंत हीच मजा, खाली नेईपर्यंत. तुम्ही आता बघाल पुढे ही मजा चालूच राहणार.
अशा प्रकारची रेग्युलर मजा असते पोरांची होळीला. आम्हाला
अरे फॅन्ड्री, अरे हातात घेते का झाटवलं लावलो.
याची मजा आहे. आंबा आणायला आलेलो आहे.
आणि हे भाई लोक आपले, आणि हा व्हिडिओ करणारा आमचा तांबाटिया,
ते आमचे जवळ 2-3 उपसंडे आहेत, त्यांच्या हाताला लागलाय, बोटाला लागलाय, अजून कुठं कुठं लागला असेल.
आणि आमचा व्हिडिओ करणारा.
त्या आंब्याला डिंगला वगैरे आहे, त्यांच्या अंगावर चढतायत. हे बघा, हे असे काटे बिटे लागतात.
हे सर्व एकमेकांच्या टी शर्ट फाडायला सुरुवात केलेली आहे. बघा, पाठी मागून पूर्णपणे छाती थोड्या वेळाने बघशील तर सर्वांच्या अंगावरचे टी शर्ट फाटलेले असतील.
थांब थांब थांब,
ह्यांना तुम्ही ओळखलं असेल, नीट बघा. हा तोच पोरगा आहे जो आमच्या शॉर्टमध्ये नाच डान्स करत आहे, वेगळे वेगळे मूव मारत, फेमस डान्सर आमच्या गावचा.
हे खेच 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 खेच.
ही आहे कातवारी, जे रात्री अंधारामध्ये आम्ही बोलवतो कातवारीवर ठेवतात म्हणून. आता इकडे सर्व जमा करून ठेवतील आणि त्यानंतर खाली ढकलायला सुरुवात करतील.
हे असे एकमेकांच्या कपड्यांमध्ये गवत बिवत टाकतात. माझ्याही टाकत होते, मी लांब उभा राहिलेलो व्हिडिओ करताना. एकमेकांच्या कपड्यांचे बघा गवत हात ठेवून असे हे शर्ट इथे एकमेकांच्या टी शर्ट वगैरे काढत आहेत. मजाच वेगळी असते म्हणून सर्वजण जुने टी शर्ट घालून येतात. बघा हा पोरगा कसा या पिवळी टी शर्टच्या ह्याच्यामध्ये टाकेल, गवत काढायला आणि लगेच घुसवेल आणि पळेल. हे बघा माझ्याही टाकायला येत असतं, मी लांबच उभा राहिलेलो.
बघा, ही काल रात्रीची जागा जिथे आम्ही सरकलेलो. आता इथं उतरायसाठी हा शॉर्टकट रस्ता, हा रस्ता आहे ॲक्च्युली, पण आम्ही आता डायरेक्टली इकडून सरळ सरळ खालच्या बाजूला स्लिपरी होऊन जाणार. आता एक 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 वरून टाकायला सुरुवात करणार. बघा, हे असे आता खाली जाऊन मी, हे बघा, हे अशा प्रकारे स्लिपरी आहे, सरकत सरकत खाली जायला लागतं. मी व्हिडिओ करायसाठी इकडे उभा आहे का की आता इथं सुरुवात होणार आहे यांची. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारे सरपत सरपत
थांबा, थांब थांब, हे इथे इथे थांबा, इथे थांबा.
ढकलली जाते. वानाचा आंबा हे बघा, ए बघा, बघा.
एक नंबर, एक नंबर.
हे काय आमचं?
पहिला वस्त्र घालू दे. हा, येऊ दे, येऊ दे. ये तू साईडला बाहेर, साईडला बाहेर, ये साईडला, साईडला, साईडला बाहेर.
तो काय आणला, काय म्हणून आणला तो?
अरे अरे गावा माझा हत्ती रेड्या गाव टी शर्ट बंद करतो रे. आमची पाहिले तुझी कशी वाटत. बस बस, थांब, थोडी पुरं करू.
बस बस.
काय असं नको एवढं.
गेला बाबू, तेच गेला.
अरे चपलांवर जा झाडच्या.
मला फॉलो करा.
ही आहे पोरांची मजा.
हात घालतो, हात घालू नको.
हात घालू नको, आता साला जातील.
आता आमचे मेन प्लेअर येत आहेत.
अरे बाबा काय करतोय तू पण जाशील तर मला पण घेशील.
हे आमचे मेन प्लेअर आहेत खेळाडू, यांच्याशिवाय आपला मजा नाही येत आहे.
ते पडलं तर काय दात बीत काय राहत नाही, नवीनच लावायला लागते.
इथे दात म्हणजे साला फक्त मोजा राहायचा.
हे आरामात आरामात ये, ये. एबीएस वाले ब्रेक लावून ये. आता दगडीवरून काय नाही.
हे हात घासू नको, हात घासू नको, काटे लागते.
अरे फोटो साला जातील पाय ब्रेक लावत घे.
हे मला लागला काटा.
अरे बाबा गोट्याला काय लागला ना.
राजू पॅन्ट मस्त केलं.
हे बॉम्ब बिलकुल द्यायची नाही ना आपल्यामध्ये पण.
गॅस जास्त काय नाही.
काय नाही ना.
तुला रांगण्याला
आण रे मान टांबाट्याची मार. मीटिंग मध्ये नाचा लागेल.
आता हे सर्व उतरत आहेत, मला पण असं सरकत उतरायचं.
त्याला जाऊ दे ना. ते आपण साफ करून देतो बघून झाल्यावर जाऊ.
त्याला जरा जरा पुढं
ते डगरीवर जा, ते डगरीवर
ये इकडे माझ्याकडे थांब ये.
एक शूज बस, एक शूज बस, मग लागणार नाही. हा थांबल बघ तिथं आपोआप.
बघ.
बरोबर.